नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, राज्यात आज कोरोनाचे एकशे चौपन्न नव्या रुग्णांची भर पडली आहे. तर आजच्या दिवशी एकशे बहात्तर रुग्ण बरे होऊन घरी परतले आहेत. शनिवारी राज्यात दोन रुग्णांना आपला जीव गमवावा लागला आहे. राज्यातील कोरोना रुग्ण बरे होण्याचे प्रमाण सध्या अठ्ठ्याण्णव पॉईंट सतरा टक्क्यावर पोहोचले आहे, तर मृत्यू दर हा एक पॉईंट एक्क्याऐंशी टक्के इतका आहे. त्यानंतर बघा, जे एन वन व्हेरियंटचे रुग्णांची संख्या ही एकशे एकोणचाळीस इतकी झाली आहे. त्यामध्ये सर्वाधिक रुग्ण हे पुण्यातील आहेत. पुण्यात एकूण एक्क्याण्णव रुग्ण असून त्या खालोखाल नागपूरमध्ये तीस रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. त्या खालोखाल ठाण्यामध्ये पाच, तर बीडमध्ये तीन, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन आणि नांदेडमध्ये दोन रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. त्यानंतर बघा, ताप, सर्दी, खोकला आढळल्यास कोविड चाचणी करून घेण्याचा सल्ला टास्क फोर्सकडून देण्यात आला आहे. कोविड टास्क फोर्सचे दोन जानेवारी रोजी बैठक पार पडली. या बैठकीत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कोरोना झाल्यास गृहविलगीकरणात पाच दिवस राहावे लागेल. हवा खेळती राहील अशा खोलीत राहावे. इतरांना संसर्ग होऊ नये यासाठी मास्क वापरावे. घरातील ज्येष्ठ नागरिकांनी किंवा अतिजोखीम असलेल्या मास्क वापरावे. अतिजोखीम व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह आढळल्यास रुग्णालयात दाखल करण्यात यावे, अशा सूचना टास्क फोर्सकडून देण्यात आल्या आहेत. त्यानंतर बघा, दरम्यान नव्या कोरोना व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर लवकरच औषधोपचार संदर्भात टास्क फोर्स क्लिनिकल प्रोटोकॉल जाहीर करणार आहे. पण सध्या तरी कोणत्याही प्रकारचे सोशल मीडियावर अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन कोविड टास्क फोर्सकडून करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता योग्य ते काळजी घ्यावी, असं देखील आरोग्य विभागाकडून सांगण्यात आले. दरम्यान परिस्थिती चिंताजनक नसली तरी योग्य ते खबरदारी घेणे गरजेचे आहे, असे आवाहन करण्यात आले आहे.